आणि आता सध्या चालू खासदार आहेत एक लेडीज आहे माननीय प्रणितीत आहे सुशूल शिंदे ह्या दिग्गज नेते माननीय सुशीलकुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे ही एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस देशाचे केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादामती कुत्र्या तुला लाज म्हणत आहे का एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिम्मत आहे तुझ्यात दम आहे तू मर्द आहे तू एका खरा मर्द असाल तर तू आहे ना तू जेंट्स कर, ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाली त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय शिंदे मंत्री झाले आनंदरावजी देवकते हे दुख मंत्री झाले माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विला आघाडी सरकारच्या ह्या जागेला काला आमच्या आमदार प्रणिता शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदे काडाजी साहेबांना पाठिंबा जाहीर केला हे जी मिरची त्याला ठेचली गेली ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला म्हणून जाहीर निषेध काय निषेध म्हणजे राजे तुकुमशाही राजे तू कुंड असेल ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना सोलापूरचे ठाकरे सरकार जे आहेत ना था। तुम्ही दिग्गज नेते आहेत ना